कुणी कितीही खंबीर मनाचा असला आणि त्यातल्या त्यात तो जर राजकारणामधला असला तर संगतीचा परिणाम हा होतोच आणि ज्याच्याबरोबर साठगाठ बांधलेली त्याचं थोडंफार ऐकावं लागतंच. तर अजितदादा पवार यांनी कदाचित कमळाबाईचं ऐकलेलं दिसतंय, अर्थात भारतीय जनता पार्टीचं. काय ऐकलेलं आहे की सिद्धिविनायकाला नवस करा, तिथं अभिषेक करा आणि मग पुढच्या कामाला लागा. मग अजितदादा पवार यांनी ते ऐकलेलं दिसतंय. अंगारकी चतुर्थीच्या मुहूर्तावर आपल्या सगळ्या नेत्यांसह ते दर्शनाला गेले मुंबईच्या सिद्धिविनायकाला. तिथे मोठा अभिषेक केला आणि तिथं घोषणा केली की आता विधानसभेच्या कामाला लागायचं आहे, baramati ला 14 जुलैला जनसन्मान अशी रॅली काढायची. तर अजितदादा पवार यांना हा सिद्धिविनायक कशा कशा पद्धतीने पाहू शकतो यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. हे बघा, अजितदादा पवार यांनी sharadpawar यांच्यापासून राजकीय फारकत घेतली, मग त्यांनी उपमुख्यमंत्री पद मिळवलं, घड्याळ चिन्ह मिळवलं आणि त्यांनी आपला एक रुतबा कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी काकांना आव्हान दिलं ते थेट baramati मध्ये, आणि तिथे काय झालं हे नव्याने सांगण्याची गरज नाही. आता अजितदादा पवार यांच्यासमोर जी राजकीय आव्हाने आहेत ती एक तर महायुतीमध्ये भागीदार म्हणून, पार्टनर म्हणून सत्तेमधला वाटा मोठ्यात मोठा मागायचा. लोकसभा निवडणुकीमध्ये 4 जागा मिळाल्या, त्याच्यापैकी एका जागेवर सुनील तटकरेंच्या रूपाने विजय मिळाला, बाकीकडं सगळीकडे काय आलं, पानिपत झालं. त्यामुळे अजितदादा पवारांचा आता होणार काय? त्यातली त्यात पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या अगदी RSS लोक असतील, कट्टर कार्यकर्ते असतील, यांनी सांगितले की अजितदादा पवार आता नको आहेत आपल्याला. असं सगळी ती लाट जी आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये उसळून आली. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ते मुखपत्र असो किंवा ऑर्गनायझर ते मुखपत्र, त्याच्यामध्ये एकाने लेख लिहिला, त्यानंतर ते वैयक्तिक मत आहे असं करून सारवासारव झाली. परंतु काल परवा जे काय अर्थसंकल्प सादर झाला तो अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार यांच्याकडून तो सादर करावा लागला. आता पिंक कलरचं जॅकेट घालून अजितदादा पवार यांनी घोषणांचा पाऊस अर्थसंकल्प सादर करताना पाडला. त्याच्यामध्ये अर्थात त्यांना आतमध्ये कुठेतरी सल वाटत असावं, कारण की नवीन ज्या काही घोषणा झालेल्या आहेत की मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, त्यामुळं मुख्यमंत्री हा जो शब्द आहे त्यांना घोषणा करताना थोडासा खटकलेला असणार, कारण की मुख्यमंत्री आता त्यांना व्हायचं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला या निवडणुका लढवल्या जाणार आहेत. तर आता मग मुख्यमंत्री होण्याची मनीषा बाळगून किंवा ती महत्त्वाकांक्षा जाहीर करून त्यांनी काय घेतलेलं आहे, त्यांनी एक मोठं धाडसी पाऊल वर्षभरापूर्वी उचललेलं आहे. आणि आता baramati मध्ये लोकसभेमध्ये जो जिव्हारी लागणारा पराभव झाला, त्याआधी ज्या तडफेने त्यांनी एक भाषण केलं होतं, ते भाषण असं होतं त्यांचं की लोकसभेला मी जो उमेदवार देईल त्याला जर दगा फटका झाला, त्याला नाकारलं गेलं baramati करांनो, तर मला विधानसभेला वेगळा निर्णय घ्यावा लागेल, असं ते म्हटले होते. परंतु आता 14 जुलैला तो सगळा राग लोभ विसरून ते कामाला लागलेले दिसतात आहे. आता ते जाणार 14 जुलैला baramati मध्ये, जिथं 48,000ची म्हणजे पिछाडी त्या विधानसभा मतदारसंघामध्ये, जिथं स्वतः अजितदादा पवार हे आमदार होते, तिथं त्यांना मिळालेले, तिथं ते जनसन्मान रॅली काढण्याचं शौर्य आता ते गाजवणार आहे. आता हे अजितदादा म्हणजे शब्दाचा पक्का अजितदादा असं म्हटलं जात आहे. आणि ही नवीन घोषणा त्यांचे एक नवीन सल्लागार जे आहेत, डिझाईन वॉक्स ही जी काही संस्था आहे, सल्लागार कंपनी, रणनीती राजकीय पक्षांना शिकवणारी, ते नरेश अरोरा जे आहेत त्यांना 200 कोटी रुपयांचं कंत्राट दिलं गेलेलं आहे. ते कशासाठी की विधानसभा जिंकायची कशी, त्यामध्ये कसं नियोजन केलं पाहिजे, पुढच्या 60 ते 90 दिवसामध्ये काय काय केलं पाहिजे, प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन काय केलं पाहिजे, हे सगळं शिकवलं जाणार. ते आखणी तशा पद्धतीने झालेली आहे. आणि 200 कोटीचं हे कंत्राट दिलं, ही बातमी दिली कोणी तर ती रोहित पवार यांनी दिलेली आहे. आता रोहित पवार यांना अजितदादा पवारांच्या मध्ये अंतर्गत म्हणजे अँटी चेंबरमध्ये काय व्यवहार होतात, कशा प्रकारे बोलणं होतं, हे कशा प्रकारचे डील होतात, हे कळतं कसं काय हो? म्हणजे आता बघा, आपण जर sharadpawar यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे की जयंतरावांच्या संपर्कामध्ये काही राष्ट्रवादीचे म्हणजे अजितदादा पवार गटातले आमदार संपर्कात आहे, मला काही त्याची माहिती नाही, पण त्यांच्या संपर्कात आहे, असं त्यांनी काय की एक मानेवर असं वजन ठेवलेलं आहे नेहमी अजितदादा पवार यांच्या. आता ते दुसरीकडे असं म्हणतात की ते खूप कष्टाळू आहे, ते करतात वगैरे, ते असं त्याने गोंजारण्याचा पण देखील ते प्रयत्न करतात. परंतु अजितदादा पवार यांना आता अनेक आव्हानं जी आहेत त्याच्यामध्ये पहिलं जे आव्हान आहे उद्या परवा म्हणजे 12 जुलैला त्यांचे विधान परिषदेमध्ये 2 आमदार निवडून आणायचे. त्यांची सदस्य आमदारांची संख्या 43 म्हणजे विधानसभेतल्या, आणि त्यातून हे 2 आमदार निवडून आणायचे. आता पसंतीचं जे मतदान असतं ते पसंतीचं मतदान म्हणजे पहिल्या फेरीतलं ते जे असतं ते 23 किमान मतं लागणार आहेत, म्हणजे त्यांचे 2 उमेदवार निवडून येऊ शकतात, परंतु 3 मतांची त्यांना गरज लागणार. अशा परिस्थितीमध्ये आपल्या हे 43 पैकी म्हणजे अजितदादा पवार यांच्यासह जे 43 आमदार आहेत त्याच्यापैकी जर काही जयंतराव पाटील यांच्याकडे जर गेले तर आपलं करायचं काय असं त्यांच्या मनामध्ये धास्ती, आणि मग ती धास्ती घेऊनच ते सिद्धिविनायकाच्या समोर गेलेले आणि मग त्यांनी तिथं ती प्रार्थना केली, अभिषेक केला. विशेष म्हणजे हसन मुश्रीफ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हे सगळे रथी महारथी अभिषेक करण्यासाठी होते. सुनील तटकरे होते, इतर अनेक नेते होते, सगळे आमदार होते. आता या आमदारांना घेऊन आपण विधान परिषदेची निवडणूक लढणार आहात आणि मग आता यांचा मुक्काम कुठं असणार? हॉटेलमध्ये असणार का? 7 स्टार हॉटेलमध्ये असणार, 5 स्टार हॉटेलमध्ये असणार का? असं तुम्ही हॉटेल पॉलिटिक्स खेळणार का? असा प्रश्न त्यांना ज्या वेळेला विचारण्यात आला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही काहीही करू शकतो, आता ते पुढं काय होतं ते बघू, असं त्यांनी केलं. आणि मग ते सिद्धिविनायकाच्या दर्शन झाल्यानंतर सगळ्यांनी व्हिक्टरी असं खून केलेले की विजयाची खून केलेली, म्हणजे आता काय एक आत्मविश्वास त्यांचा त्यामध्ये वाढलेला दिसतोय. आता पुढचं विधानसभेमध्ये एक तर महायुतीमध्ये त्यांच्या वाट्याला जागा किती येणार हा एक मोठा प्रश्न आहे. आता छगन भुजबळ असेल, आम्हाला 80 कोटी कोटी, आता हे कोटीवालेच लोक आहेत त्यामुळे कोटी शब्द येतोय, आम्हाला 80 जागा पाहिजेत, आम्हाला इतक्या जागा पाहिजेत. प्रफुल्ल पटेल यांनी देखील अगदी 100च्या आसपास आम्हाला जागा मिळतील असा एक विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे नेते मात्र काही बोलायला तयार नाहीत, एकनाथ शिंदेंची शिवसेना देखील काही बोलायला तयार नाही. आणि शेवटी ही युती खरंच होती का काय, किंवा 2014मध्ये ज्या पद्धतीने प्रत्येक पक्ष वेगवेगळा लढल्यानंतर एकत्र आला त्या पद्धतीनेच पुढचं 2024मध्ये होतं की काय असं सगळं दिसतंय. व्यक्तिशः अजितदादा पवार यांच्यासमोर त्यांच्या राजकीय अस्तित्वाचं, त्यांच्या जडणघडणीचं, त्यांना जी काही मनामध्ये ईर्ष्या आहे, उर्मी आहे मुख्यमंत्री होण्याची, त्या दृष्टीने ते खरंच असं रणनीती आखून एक व्यावसायिक पद्धतीने सल्ला घेऊन पुढच्या 60 ते 90 दिवसामध्ये काही चमत्कार, राजकीय चमत्कार घडवून आणतात का आणि पुन्हा त्यांची दादागिरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे चालू ठेवतात का, हेच आपल्याला आता बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.